Hello, good morning. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं चॅनलमध्ये स्वागत करते आणि सुरुवात करते व्लॉगला. सो तयारी चालू झालेली आहे साखरपुड्याची. तयारी मी आता साडी तर नेसलेली आहे, थोडा तयार होते. केसांना म्हटलं थोडंसं ना स्ट्रेटनिंग फिरवून घेते, म्हणजे व्यवस्थित लागतील. खूपच खाली कर्ल झालेले आहेत. सो नॅचरल कर्ल असे माझे होतात ना, त्यामुळे मला असं. आणि नम्रता पूर्ण ताईला मेकअप करत होती आणि ताई एवढी छान आणि मस्त दिसते, अगदी डॉल. <laughs> सो आणि सुनबाई अजूनच भारी. आता मी तुम्हाला दाखवेन थोड्या वेळात. तर चला आता मी पण तयार होते. आणि इथे पहा सारिका, सारिकाची पण तयारी चालू आहे. अगदी सगळे तयार होते. तर तुम्हाला मी खाली दाखवत नाही, सगळं मेस मेस झालेला आहे. सो चला पटापट मी पण आता तयार होते. थोडंसं टिकली लावायची आहे फक्त, आणि बाकी केस आता विचार करते की बांधू की काय करू, जरा बघायला लागेल. झालं की मी तुम्हाला दाखवते. सो आता इथे कार्यक्रम चालू होणार आहे, त्याच्या आधी थोडेसे फॅमिली फोटोज चाललेले आहेत. आका सावजी, सनी, सुमित पण आहेत आणि आमची सुनबाई म्हणजे आरती. आणि आरती तर इतकी सुंदर दिसत आहे ना की जेव्हा ती समोर आली तर मी एका क्षणाला ओळखलंच नव्हतं. चला तयार आहे. आणि इथे किशोर गाणं म्हणायला गेलेलं आहे, तुम्हाला मी दाखवते. खूप छान आणि मस्त त्याचं गाणं म्हणणं त्याला खूप आवडतं, त्यामुळे आज पहिल्यांदा मला वाटतं एवढ्या सगळ्यांसमोर तो गाणं म्हणणार आहे. चला.
ज़मीं गा रही है, आसमां गा रहा है, साथ मेरे ये सारा जहां गा रहा है, ये ज़मीं।
सो कार्यक्रम होस्ट करण्यासाठी ना इथे अँकर आलेले आहेत आणि अँकर आता सगळ्यांचे गेम्स पण घेत आहे ना. एवढं छान म्हणजे वातावरण झालेलं की थोडंफार खेळीमेळीचं असं गेम्स वगैरे झाले की खूप वातावरणाला उत्साह येतो आणि आनंदही सगळ्यांना खूप येतो.
है, दूसरे भी है. ओके, हाँ इधर आ जाओ, वापस बैठ गए. अरे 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 अरे, बैठने के लिए नहीं बोला है मैं यहाँ पे. छोकरा ना नाव जवानो. अरे सब एक एक बार थर्टी सेकंड, तुझे थर्टी सेकंड, इनको थर्टी सेकंड, सबको थर्टी सेकंड मिलेगा. थर्टी सेकंड में फटाफट गर्ल्स का नाम लेना है. सनी लियोनी, माधुरी दीक्षित, करिश्मा कपूर, रानी मुखर्जी, है ना, ऐसा लेना है. जो ज्यादा लिया विनर. अभी देखते हैं इस साइड वाले या इस साइड वाले, पता नहीं कौन विनर है. रेडी? हाँ, कोई भी नाम, लड़कियों का नाम, लड़के का नहीं. Ready? Five six seven go. One two three four five, one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen, क्या बात है, एटीन नाइनटीन.
आणि
नहीं नहीं, काउंट नहीं.
काउंट नहीं. Twenty one, twenty two, twenty हो गया, हो गया, हो गया, हो गया, ज्यादा ही हो गया.
तर खाली अजून खेळ चालूच आहेत, पण आता आम्ही वर आलेलो आहोत कारण या सगळ्या वस्तू खाली न्यायच्या आहेत, कारण कार्यक्रमाला आता सुरुवात होत आहे. सो इथे ना या सगळ्या वस्तू अशा सजवून वगैरे आणलेल्या आहेत छान. तर हे सगळं ना विद्याने जास्तीत जास्त सगळं गावाहून बनवून आणलेलं आहे. आणि गावाकडे ना असे खूप छान छान असं डेकोरेट केलेलं असतं सगळ्या वस्तूंना. तर तिने सगळं बनवलेलं, तर खरंच पाहून खूप छान वाटलं. आणि नंतर आता स्टेजवरती जेव्हा ठेवू ना तेव्हा मी तुम्हाला सगळं दाखवेन की किती सुंदर आणि छान सजवलेलं आहे सगळं काही. आणि साखरपुडा चालू होण्याच्या आधी ना इथे समाजातले जे बांधव असतात, म्हणजे समाजाचे प्रतिनिधी वगैरे जे असतात ना, ते इथे आलेले आहेत. आणि ते येऊन ना थोडंफार सगळं बघतात आणि त्यानंतर मग ते नवरा म्हणजे मुलाकडचे आणि मुलीकडचे त्यांच्याशी बोलतात की सहमतीने तुम्ही सगळं केलेलं आहे, म्हणजे संमती घेतात त्यांची आणि त्यानंतर मग कार्यक्रमाला सुरुवात करायला सांगतात. सो खूप छान वाटतं. तर तुमच्याकडे अशी पद्धत आहे का मला सांगा. तर इथे आम्ही सगळ्या जावा नंदा एकत्र बसलेलो आहोत, कारण थोडा वेळ मिळालेला आहे, तर म्हटलं चला थोड्याफार गोष्टी गप्पा वगैरे करूया. तर छान एकदम विद्या पण एवढी सुंदर तयार झालेली आहे आणि कधी कधी वाटतं की खरंच तिच्याकडून असं ना तयार छान व्हायला शिकायला हवं. तर इथे पाहताय की सगळ्यात छान मस्तच तयार होऊन आलेले आहेत आणि दिसायला पण मस्तच वाटतायत. तर इथे आमची पुरुष मंडळी पण पुढे बसलेली आहेत, मुलं आहेत आणि अजून हा कार्यक्रम चालू होता. सो आता सगळं झाल्यानंतर ना साखरपान द्यायचा कार्यक्रम असतो. तर आता सावजी जे आहेत ते सगळ्यांना साखरपान वगैरे देत आहेत. हे पहा, ही अन्वी अवनी आमची माझी नात आहे. हॅलो करतो, हॅलो कर सगळ्यांना, हॅलो बोल, बोल माझ्या अम्माचा व्हिडिओ पहा सगळ्यांनी, बोल.
माझ्या अम्माचा
ಎಲ್ಲರೂ ವಿಡಿಯೋ ನೋಡ್ರಿ.
हा ಎಲ್ಲರೂ ವಿಡಿಯೋ ನೋಡ್ರಿ. कॅमेरा कॉन्शियस છે ત્યાં नहीं बेटा नहीं होता है होता है एक्टर कैसे
<laughs> मामा बरोबर बसलीये, मामा बरोबर आज खूप मस्ती चालली तिची, है ना.
यस मस्ती हो.
<laughs> आणि आता सगळं झाल्यानंतर इथे सोयरे जे आहेत ते एकमेकांना साखर भरवत आहेत. म्हणजे साखरपुड्याचं सगळ्यात मोठं महत्त्व हेच असतं. आणि समाजातले जे अधिकारी आहेत ना त्यांना सांगतायत की तुम्ही आमची मुलगी तुम्हाला दिली किंवा तुमचा मुलगा आम्ही जावई म्हणून घेतलेला आहे, तर एकमेकांना समजून घ्यायचं करायचं, म्हणजे असे काही फॉर्मॅलिटीज असतात त्या पूर्ण कराव्या लागतात त्या आणि ते करायलाच हवं. आणि त्यानंतर एकमेकांना इथे साखर भरवलेली आहे आणि खरंच दोघेही खूप छान आणि मस्त वाटतात. आणि खरंच आमचे सोयरे पण खूप चांगले आणि मनाने खूप चांगलेच आहेत. सो आता इथे माझे दीर आहेत ना, हे हुबळीहून आलेले आहेत. तर हे सगळे आमचे चव्हाण फॅमिलीचे आहेत. आणि ते आता सगळ्यांना इथे ते सुद्धा पान आणि साखर पान, त्यानंतर कुंकू असा टीका लावायचा आणि साखर पान द्यायचं, ते सुद्धा पुढे आलेले आहेत. सो असं सगळेजण मिळून एकत्र जेव्हा कार्यक्रम करतात ना त्याच वेळेला कार्यक्रमाचा आनंद एक वेगळाच असतो. आणि हे आमच्या भाऊजींचे मित्र आहेत, ते सुद्धा मुंबईहून आलेले होते.
ओ कैसे लग रहा है आपको? अच्छा माइक एक मिनट,
बहुत अच्छा लग रहा है. नहीं, I am short of words. जिस दिन पहली बार आरती को देखा था तब से ये दिन का वेट कर रहा था और आज वो दिन आया.
क्या बात है, जोरदार ताली हो जाए। आज रिंग एक्सचेंज हो गया, वो दिन भी चला गया और अभी तो सीधा शादी बाकी है। यस आरती जी,
नया शुरुआत.
नया शुरुआत, ओके। और उनके लिए कुछ?
अच्छा लग रहा है, बहुत अच्छा लग रहा है.
डर लग रहा है?
हाँ, थोड़ा.
हाँ, जब भी मुझे वो लोग ऐसे रिंग दिखा रहे थे ना, तो रिंग ऐसा हो रहा था वो, मैं बोला अभी से घबराहट चालू हो गई इनको। ओके ठीक है, बहुत अच्छा है। अभी हम लोग परफॉर्मेंसेस देखेंगे, डांस होगा।
मुझको क्या हुआ है, क्यों मैं खो गया,
सो इथे आता हे आमचे सगळे ना हुबळीहून आलेले पाहुणे आहेत, म्हणजे आमच्या सगळ्या घरातलेच आहेत, चुलत जावा नंदा वगैरे सगळे आहेत. तर सगळ्यांशी भेटगाठ घेतली, कारण सगळे लवकरच आले होते आणि आता कार्यक्रम चालू आहे, तर सगळ्यांनी एन्जॉय पण केला. आणि यानंतर आता जेवायला सगळ्यांना जायचं आहे. सो जेवून तर झालं आणि आता इथे ना आम्ही थोडं सगळे मिळून फोटोशूट करत होतो. खूप छान छान पोजीस वगैरे चाललेले होते की कोण कसं काढायचं आहे काय, पण शेवटी ना एक फोटो काढायचा असतो, पण त्याच्या आधी एवढं काय डिस्कशन केलं जातं, मग यातच वेळ निघत असतो. पण फायनली आम्ही खूप छान छान फोटोज पण काढले आणि खूप धमाल पण केली. खरंच साखरपुड्याचा कार्यक्रम ना आजचा एवढा छान मस्त झालेला आहे. आणि अजून कार्यक्रम चालूच आहे, पण तोपर्यंत थोडा शॉर्ट ब्रेक घेतलेला आहे इथे. आणि मग आमची सगळ्यांची अशी धमाल मस्ती. तर इथे पहा प्रत्येकजण एक एक वेगवेगळा पोस्ट दाखवतोय, पण फायनली आम्ही ना फक्त दोनच फोटो काढलेले आहेत आणि ते फोटो ना मी नंतर तुम्हाला शेअर करेन. तर मला सांगा तुम्ही की आजचा लुक कसा वाटत आहे. सो चला, खूप छान आणि मस्त कार्यक्रम चालू आहे, अजूनही चालूच आहे. आता जेवण चालू झालेलं आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा पुढे आहे सेरेमनी. सो आता थोडे आम्ही सगळ्यांना छान छान फोटोज काढून घेतोय, कारण सगळ्या जावा एकत्र आलेलो आहोत. एक दोन तीन नाही, अक्का तर बिझीच आहे. हे पहा, ही माझी नणंद, ही जाव. सो चलो आता आम्हाला रील्स पण बनवायचे आहेत, ते सगळे येतील, तुम्ही नक्की पहा नंतर. आणि आमचा डान्स झालेला आहे, तो पण खूप क्लास झाला, तो सुद्धा तुम्ही पहा. मी टाकेन तो सेपरेटमध्ये सुद्धा टाकेन मी एकदा, आणि ब्लॉगमध्ये पण येईलच. तर चला, बच्चा कंपनी वगैरे सगळ्यांनी नुसता असा गोंगाट केला होता, धम्माल अफलातून डान्स झालाय सगळ्यांचा. मामा, हे माझी छोटे मामा नवलगुंदला राहतात, त्यांच्या घरी पण आपल्याला जायचं आहे. गेल्या वर्षी आम्ही गेलो होतो. आणि हा माझा भाऊ. घास खाले की नाही? का आता खावडे का देखीत नाही. खिलाव खिलाव. ओ सावजी, एक घास खावाड. तू एक खावाडा. अगं एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. अगं तू खाड, अगं तू खाड. हा आता या जरा ते लेओ.
ते थवने मुनुचे कवाडाचे ओ स्वीट. अ जाने दे. अ, महेश ना घास खावडो एक जरा फटाफट. हा मग आता आता अभी तक प्यार जवा है, दिखाना है. हाँ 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 हाँ. अच्छा ये खावड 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 जरा. अरे वा, खावड ना कारले. एक मिनिट हा. सो आता ना इथे साखरपुड्याच्या ज्या विधी असतात त्यांना सुरुवात झालेली आणि भटजींनी ना पूजा एवढी सुंदर आणि छान मांडलेली आहे. एकीकडे मुलाकडची आणि एकीकडे मुलीकडचे म्हणजे आई वडील बसलेले आहेत आणि त्यांच्याकडून पूर्ण पूजा करून घेतली आणि खरंच खूप छान वाटलं. म्हणजे या भटजी ना खूप चांगले होते, त्यांनी अगदी पद्धतशीर आणि व्यवस्थित अशी पूजा करून घेतलेली आहे. आणि अशा प्रकारे साखरपुड्याची जी पूजा असते ना तीच महत्त्वाची असते, बाकीचं तर आपलं होत असतं. तर हे सगळं झाल्यानंतर साखरपुडा हा संपन्न झालेला आहे. सो आता सकाळी सगळे डान्स कार्यक्रम वगैरे झाले, सगळं झालेलं आहे. पुढे मी थोडं शेअर केले तुमच्यासोबत. आणि आता ना इथे पद्धतशीर जसं आपण रीतीने साखरपुडा करतो तसं भटजींनी येऊन सगळं केलं. आणि त्यानंतर आता इथे आरतीला पैंजण घातलेले आहेत. त्याचबरोबर ना आरतीसाठी छान असा नेकलेस आणलेला होता, तर तो सुद्धा तिला आता साखरपुड्यानंतर तिला दिला. आणि खरंच एवढा सुंदर आणि नाजूक असा मस्त नेकलेस वाटत होता आणि तिने घातल्यानंतर तर अजूनच छान वाटलं. आणि आरतीचा ना साडीतला लुक एकदम मस्तच वाटत होता.
अम्मा काही आवडत नाही. अम्मा काही खुश आहे.
ताईला छान मळवट भरलं आणि त्यानंतर ना इथे तिला दांडासुद्धा बांधत आहेत. तर अशा प्रकारे ना फुलांचं हे केलेलं असतं आणि त्याला आमच्याकडे दांडा असं म्हणतात. आणि असे खास ओकेशन असतात ना त्यावेळेला बांधला जातो. तर नवऱ्याची आई म्हणून बघा आता इथे तिला बांधलेलं आहे आणि ताई खरंच खूप छान आणि मस्तच वाटत होती. तर आता सगळ्या पूजा विधी वगैरे ज्या असतात ना त्या करून झाल्यानंतर साखरपुड्याची पूर्ण रीती पूर्ण झालेली आहे. आणि आता सगळ्या विधी झाल्यानंतर आईचा इथे आशीर्वाद दोघांनी पण घेतलेला आहे. तर चला, तर असा साखरपुडा पूर्ण संपन्न झाला, मस्त एकदम छान वाटलं. सकाळपासून असं काही ना काही चालूच होतं. तर एकानंतर एक ना अशा सगळ्या विधी झाल्या आणि दोघांची एंट्री तर तुम्ही पाहिलीच, एवढी जबरदस्त आणि मस्त झालेली ना, म्हणजे एका क्षणाला असं वाटत होतं की नक्की साखरपुडा आहे की लग्न. आणि यानंतर आता केक कटिंग. छानपैकी साखरपुडा झाला. आता मला वाटतं वाजलेली आहेत साडेसात आणि आम्ही सगळे ना वर आलो, सगळ्यांनी चेंज वगैरे केलं. सकाळपासून जो तयार झालेलं होतं सगळं आपलं, आधी फ्रेश झालो आणि आता सगळे मिळून चहा प्यायला जातोय आम्ही खाली. हो, मस्त एकदम जागा पण एवढी मस्त आहे ना हॉलची, इथून त्या कोपऱ्यापर्यंत रूम्स आहेत आणि मला वाटतं टोटल सहा सात रूम्स आहेत. खूप धमाल झाली. आणि अजून एक मजेची गोष्ट सांगते, थांबा इकडे, थांबा इकडे. या एकट्या एकट्या या एकट्या एकट्या गोवा फिरायला जाणार होत्या
या लोकांची नजर लागली.
आणि टाय टाय फिश वापस आल्या.
सगळ्या माझ्या भाऊजाई बहिणींची नजर लागली.
आम्हाला सोडून एकटी फिरायला गेली तर कसं चालेल ना. सो असं आहे, मजा झाली. चला आता आम्ही सगळे जातो, चहा घेतो आणि फ्रेश होतो जरा, पाहू त्याच्यानंतर मग अजून काय काय. चला. सो आता आम्हाला सगळ्यांना चहा, सावजी तुमच्यातर्फे ना चहा, तुमच्यातर्फे ना?
Yes yes.
बरं पिता ना? आज आम्ही जे सांगू ते येस म्हणणार आहेत. चला जाऊया आता चहा घेऊया. चला चला. सावजी सगळ्यांना सावजी सगळ्यांना हाकत घेऊन चाललेले आहेत आमचे, नाहीतर हलणार नाहीत सगळे. चला आता थांबावं लागेल, सिग्नल लागला. चला आम्ही चहा प्यायला निघालेलो आणि आता इथे ऑन the way खूप छान मंदिर आहे, सगळे मंदिरात जाते, रेणुका देवीचं मंदिर आहे. तर चला पाहूया आपण आता. तुम्हाला पण मी बेळगावच्या देवीचं दर्शन म्हणजे रेणुका मंदिर इथे आहे त्याचं दर्शन मिळतंय म्हणजे खूप छान. चला, आणि आजचं चांगला दिवस, देवाचं दर्शन.
आणि या मंदिराचे विशेष म्हणजे इथे ना नवरात्रीमधले आपले देवीचे दहा जे अवतार आहेत ते सगळे रूप जे आहे ते इथे द- भिंतीमध्ये असे केलेले होते. एवढे सुंदर वाटत होतं. आणि सगळ्यांमध्ये ना समोर सगळ्यात मोठं म्हणजे रेणुका मातेचं, ते तर अगदी ना असं बघितल्यानंतर असं वाटत समोर आपल्या देवी उभी आहे, तर प्रत्यक्षात दर्शन घडल्यासारखं वाटत होतं. खूप छान आणि मस्त दर्शन झालं. आणि म्हणतो ना निघालेलो कोणत्या कामासाठी आणि अचानकच देवीने इथे आम्हाला दर्शन घ्यायला बोलवलं. खूप छान आणि मस्त वाटलं, म्हणजे मनाला एक समाधान मिळालं या देवीचं दर्शन झाल्यानंतर. फायनली इथे आम्हाला चहाची टपरी दिसली आणि सगळ्यांनी इथे मस्त चहा एन्जॉय केला. आता रात्रीच्या वेळेला जेवायचं सोडून आम्ही सगळे चहा प्यायला आलेलो आहोत. फायनली चहा हातात मस्त. आणि आता इथे सगळ्यांची एनर्जी बघा, रात्रीचे बारा वाजले तरी सगळे मिळून डमशरात खेळत आहेत. सो फ्रेंड्स, चला असा आजचा हा ब्लॉग इथेच मी एंड करते. भेटते पुन्हा येणाऱ्या ब्लॉगमध्ये. तर साखरपुडा कसा झाला, तुम्हाला कसा वाटला आणि आमची सून कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.